बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसुल आदिवासी मुलांचे वसतिगृह या ठिकाणी फळे, बिस्किट, गरजू किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले. पाटोदा मंडलचे बाळासाहेब कुर्रे यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी प्रमोद सचकर, राजूभाऊ परदेसी, सचिन शेळके, डॉक्टर महेश जोशी, तरंग गुजराती यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या निमित्ताने त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केले, माझा वाढदिवस कोणत्याही प्रकारे मोठ्या प्रमाणात साजरा न करता, बॅनर न लावता गोरगरीब जनतेपर्यंत जा, त्यांचे होऊन राहा, त्यांच्यासाठी काम करा. आणि याच अनुषंगाने ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महारक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले. पण माग मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी आपण रक्तदान शिबिर गिरीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त घेतले होते, म्हणून आगळावेगळा काहीतरी कार्यक्रम करायचा म्हणून या ठिकाणी आपण या आदिवासी शाळेला भेट देऊन लहान मुलांना फळांची वाटप करून तसेच धान्याची वाटप देखील आपण या ठिकाणी केलेली आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे खरे विकास पुरुष आहे आणि त्यांना आरोग्य लाभो हीच या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.